नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. असंच मी सहज परिसरावरून अथवा समाजावरून लिहिलेली रचना आहे, गीत. तर शेवटपर्यंत ऐका, लाईक करा, शेअर करा, कमेंट द्यायला विसरू नका. तर ऐका, काय वाटतं ते कमेंटद्वारे कळवा. गीताचं नाव आहे अगं बायानो सासर करा जतन. अगं बायानो सासर करा जतन, नांदा सौख्य भरान. अगं बायानो सासर करा जतन, नांदा सौख्य भरान. आई बापानं जन्म दिला, शिकून सवरून मोठा केला. आई बापानं जन्म दिला, शिकून सवरून मोठा केला. तुमच्या पदरात बांधला, नवरा मिळाला तुम्हाला रतन. तुमच्या पदरात बांधला, नवरा मिळाला तुम्हा रतन. नांदा सौख्य भरान. जरी असतील नंदाधीर, बहीण भावाची माया खर. जरी असतील नंदाधीर, बहीण भावाची माया खर. जपा जसं तुमचं माहेर, नाते ठेवा एकत्र बांधून. जपा जसं तुमचं माहेर, नाते ठेवा एकत्र बांधून. नांदा सौख्य भरान. दोस्त मित्र झाडावरचे पक्षी, सासू सासरे तुम्हाला रक्षी. दोस्त मित्र झाडावरचे पक्षी, सासू सासरे तुम्हाला रक्षी. शिकवितील संसाराची नक्षी, आलं गेलं घ्याना शिकून. शिकवितील संसाराची नक्षी, आलं गेलं घ्याना शिकून. नांदा सौख्य भरान. लय केलं तर त्यांनी लेकरांचे लाड, राब राबून लागली त्यांची कड. लय केलं तर त्यांनी लेकरांचे लाड, राब राबून लागली त्यांची कड. आई बापा वाकल लई भारान, नांदा सौख्य भरान. आई बाबा लई वाकल भारान, नांदा सौख्य भरान. कुणाची असली एखादी दुष्ट सासू, तिच्या नादी लागून नका ना कधी नासू. कुणाची असली एखादी दुष्ट सासू, तिच्या नादी लागून कधी नका नासू. सून भांडखोर बोलू नका तिच्या मोर, वाईट ठरविल पोर. सून भांडखोर बोलू नका तिच्या मोर, वाईट ठरविल पोर. राहा मौन नांदा सौख्य भरान.
सासू असो वा सून असे बाष्कळ, जाणून बुजून काढते बघा कळ. सासू असो वा सून असो बाष्कळ, जाणून बुजून काढते बघा कळ. तिला कळना काय चांगलं वंगळ, रोज घालती हो थैमान. तिला कळना काय चांगलं वंगळ, रोज घालती हो थैमान. नांदा सख्खे भरान. लई लिवलं मी ग काही बाही, सासूरवास सोसला बी लई. लई लिवलं मी ग काही बाही, सासूरवास सोसला बी लई. बोलणं खाल्लं तोंड दाबून बाई, नाही जमलं कधी बोलणं. बोलणं खाल्लं तोंड दाबून बाई, नाही जमलं कधी बोलणं. आग बायानो सासर करा जतन, नांदा सौख्य भरान. आग बायानो सासर करा जतन, नांदा सौख्य भरान. तर सर्वजणांनी ऐका, सासू असो वा सून, स्वतः सुधारणा करा, एकमेकीला समजून घ्या. जिथं सासू सून चांगली आहे तिथं कोणाला पण त्रास होत नाही, कोणत्या स्त्रीला त्रास होत नाही. तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.